3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Reverse. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. लगेच साईड टू साईड करूयात. Start. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. Wrist rotation. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Reverse. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. Open and close, open and close. लगेच वरती बाजूला पुढे मागे व्हा, म्हणजे बरोबर होईल. Start. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 10ला होल्ड करूयात. लगेच start. Holding. 1, 2, 3, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 and 10. Reverse. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2 and 1. लगेच knee rotation start. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Reverse. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. लगेच अँकल रोटेशन करतोय. सगळेजण उजवा पाय घेतील पहिल्यांदा. Start. 1, 2, 3, 4, 5. Reverse. 5, 4, 3, 2, 1. लगेच दुसरा पाय. 1, 2, 3, 4, 5. Reverse. 5, 4, 3, 2, 1. सगळेजण या साईडला बघतील, मॅटच्या बरोबर आडवे होतील आणि लगेच करूयात अल्टरनेट टो टच. फास्टमध्ये करूयात. Start. 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. Side, front, back, up. लगेच side, front, back, up. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 and 10. पायातलं अंतर आधी कमी करा, कमरेला रेटा व्यवस्थित द्या आणि मग मान मागे सोडायची. ओके, करूयात hold, hold. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. श्वास सोडत लगेच तळ हात खाली होल्ड करूयात. स्टार्ट करतोय holding. Start. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. लगेच हाताचा आधार घेत पायातलं अंतर वाढवतोय. आपला रेग्युलर स्ट्रेच घेतोय, पायांमध्ये अंतर and hold. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. पायातलं अंतर 4 ते 5 पावलं ठेवायचं आहे. 4 ते 5 पावलं अंतर असेल आणि मग स्टार्ट करूयात. एका बाजूला सगळेजण उजव्या बाजूला चवडे नेतील, उजव्या बाजूला चवडे नेतील सगळेजण अँड होल्ड करूयात. होल्ड. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. Same other side लगेच. ओके, डाव्या साईडला चवडे वळवणार, कपाळ जास्तीत जास्त नीला टच करण्याचा प्रयत्न. दोनही गुडघे स्ट्रेट असतील हे आवर्जून लक्षात ठेवा, खाली जाणं महत्त्वाचं नाही. ओके, होल्ड करूयात. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. Relax व्हा थोडे. 1, फ्रंट साईडला करतोय. 2, 3, 4, 5, 6, 7 and 8. Back side. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 and relax.